चला फायनल निघाले तर कुरवले पाठीमागे, नवरी पुढे बसली सिट्या. आणि पत्रा ठेवू प्रत्येक देवाला एक एक. चल की तुला घर दाखवतो ताईचं गावातलं.
एक मामा गेला की आता.
तर मित्रांनो, आता फायनली मी सिट्याला घेऊन चाललो आहे, म्हणजे नवरीला घेऊन चाललो आहे पाया पडण्यासाठी गावामध्ये, मारुतीला इकडं तिकडं आणि बाकीचं गाणं पण. राणी चल, येते का? चल की आपण जाऊ गाडी. तर इकडं चालू आहे घरामध्ये स्वयंपाक चालू आहे.
झाडू नाही, काहीच नाही.
कोमल वहिनी आहे त्या तिकडं बाया हे आल्या. काय गाणं गाणं म्हणायचं
इथं नाही का भेटत? दोन्ही पण टिकून. जिंतीला नाही विसरणार.
आणि इकडं तर तुम्ही बघताच आहे, इकडं हे केलेलं, इकडं पण हे झालं. आता तिकडं तुम्हाला सांगतो गाडी जायचंय तिकडं काय चालू आहे ते पण दाखवतो तुम्हाला. तिकडं चालू आहे स्वयंपाक, बघितलं का? आणि ताईच्या थोरल्या जावयाची सून, त्यांच्या मुलाचं लगीन झालं शुभमचं, म्हणजे माझ्या भाच्याचं, त्यांची मंडळी अलीकडे बघितलं का? हे रेड ड्रेसवर हा काय यायचंय का? बरं चला बसा गाडीत. बसले तर वंदा ताईची जावं मोठ्या बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू. सिट्या चला लवकर. तर चला आता कुठल्या कुठल्या देवाला जातोय, पाया पडतोय काय तुम्ही बघा. आणि पांडवला चल म्हणलं पण नको म्हणतो, तू जाऊ नये भावड्या, मी इथं बसलो, इथं बसलोय निवांत. काय करताय ओंबड्या? ट्रॅक्टर चलवता काय? होय बरं चला. ए शंभू पाण्याची यार ही काढ रे, चल. फायनल निघाले तर कुरवले पाठीमागे, नवरी पुढे बसली सिट्या आणि दोघे मागे लागून आलाय. पोरं अजून बसली होती गाडीत, पण ऍक्च्युअली काय झालं, पांडू म्हणला नको पोरांना घेऊन जाऊ, हे तुला सुचून द्यायची नाही ते काय, त्यामुळं तुम्हाला सांगतो इकडं राणी, तिकडं मामी सासूबाई आणि शंभू, शंभू पण आहे. तर चला मस्त पैकी कुठल्या कुठल्या देवाला जायचंय बघूया आता, बरोबर?
येस. हे पुरीनं कसं शर्ट उठून धरलंय काय कळानाच.
ती तशीच करते.
तुम्ही खटा खुटा बघा देव होईना.
तर मित्रांनो जिंतीमधलं तुम्हाला सांगतो, तो काही देवी मंदिर आहे जिंतीतलं. तर इथं पहिली नवरी आपली पाया पडायला आली. तर आतमध्ये बघू मंदिर, मी पण पहिल्यांदाच आलो बरं का. मी लहानपणी यायचो इकडं, कधी माहिती आहे का, आमच्या ताईचं लगीन झालं होतं तेव्हा, माहिती आहे का. हे नवरी सांगते, माहिती सांगते. बघितली ही देवी आहे. असं शंभू आहे, ते करतात दर्शन. पत्रा ठेवू प्रत्येक देवाला एक एक. दाखव. विशेष खोल आहे.
विषय खोले, विशेष खोले.
चला.
आली तुम्ही आपण.
दोघे मामा आलं देवाचा हो का. ही एक आहे ईशीवरची देवी. तर हे तर एक दर्शन घ्यायला लागतं नवऱ्यानं असं म्हणतात. येडा घालायला गेल्यात मागं. काय ग तुझे डुग्या माव, ह्यासाठी आणले तुला? ही उघड, ती उघड. हा निघले गाड्या नवरी मंदिरा मागणं. बघितलं आल्यात. आजीच्या मागं चलते. पटा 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 वरकतात. वाह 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 तिथं. आणि खंडोबा आहे ना?
हे काळूबाई आहे.
ही बाई नाही, काळूबाई.
काळू खंडोबाला जायचं अजून.
खंडोबा तिकडे.
आणि काळूबाई आहे, म्हणजे ह्या बाहेर दाखवतो अशी देवी आहे. यांचं कुलदैवत आहे. चाले बघा शंभू. आणि हे एकदम हेतल्या जयंती चौकात आहे बघा पूर्ण. इकडं वडाय झाडं हे हा नाही राणे.
हा.
तू का पाया पडायचा आहे ना?
आता दोन तीन पडून आले ना त्याच्यामुळे.
कटाळ आहे ना. कुस्त्या ही भरतात नाही का?
ही काय इथं हा लई जत्रा भारी झाली यंदा, लई मोठी.
कुस्त्या लय असतात बघा.
लई मोठी जत्रा होती.
मी दाजी आलतो की इथं.
डाग चोरीला गेलं लई लोकांचं इथं.
होय,
हा,
एवढी मोठी जत्रा
ही समाज लय
ह्याच वेळेस.
लई जत्रा.
इकडं. आता कुठं पाया पडायचं?
पुढच्या देवापाशी
तिथं पुढे.
होय का?
आणि मग इथं यायचं.
होय सिट्या.
झालं का?
हो, मग झालं. मग आपल्या घरी जायचं आणि घरी जायचं.
म्हणजे गावातल्या घर ना.
येतच का?
हम्म, थांबा. यहाँ यहाँ यहाँ.
ही बघा मंदिर आहे. इथं पण पत्रिका ठेवली पाया पडायला. इथं आल्या सिट्या. आणि तुम्हाला सांगतो, ह्या देवाची यात्रा असते इथली. आणि आपली पत्रिका इथं ठेवलेली आहे. बघितल्या, स्नेहल सागर. हं? झालं पडले पाय. पाया पड, पाया पड. काय ठेवायचं राहिलं? ठेवा की.
टोपी भया भया जरा टोपी घातली बाळा ही.
दे इकडं मिनिट.
टोपी ती नाही तर तिथं का ना आता तिथं ठेवायचं त्याला.
ही देवाला बघा अशी टोपी आणि बागायत घातलाय आणि निघालोय आता आम्ही. चला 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 बाहेर चला. तर आता समजायला तुम्हाला सांगतो थोडं म्हणलं ही घ्यावा. इकडं इकडे इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
मी म्हणलं.
हा, दे समजायला एक एक. चल बरं, पटा पटा पटा. हा, दुर्गेला हे हे नको म्हणते, तसलं नको त्याला, दुसरं दे. हा हा, हे तुला एक. हा, बाय. हा, राणीला एक. हा.
अरे, इतक्या कशाला घेतल्या?
हा.
इतक्या कशाला घेतल्या?
सिटे धर तुला.
Thank you.
हा, चल, कॅडबरी एक मोठी 45 वाली. हा, धर. ठीक, मला एक आणि तुला एक. अगरबत्ती आणि पाण्याची बॉटल. ओके, चला.
चलो.
चलो.
चला चला.
आता घरच्या पाया पडायचं आणि निघायचं. दोघे मग मागं सारखे. चल की तुला घर दाखवतो ताईचं गावातलं. चल मग दाखवतो घर तुला. आपा पण इथं भेटलं, आपा गेलतं तसल्या किरसुने आणायला. राणी ये, तुला दाखवतो घर. ओके, तिच्या थोरल्या जावचं माझा ताईचं. तिघी तिघी जण येते. हे हे एकदम बारकीचं आणि हे माधव्याचं. नाना लावतो पाया पड. ही ताईचं घर आहे. तर आता हे घरची परडे बघा, इथं देव आहे. तर इथं देवांना ठेवते ते पाया फेड आहे. पाय ही पड सुटे इथं.
पडली पडली पडली.
पडली अला का मी गाडीत उतरूच.
आले हळदी कुंकू व्हायला पाय पडले.
हे त्याचं घर. अरे अरे पिलो पडला.
उचल उचल.
नाही ना बाबू, धर. नाही काय काय ना बाबू.
ए, दुसरं घेऊ, दुसरं घेऊ, अजून घेऊ, अजून हाय. अजून घेऊ, अजून घेऊ.
हा हा, ती माझं आहे. माझ्याकडे दिलंय तिनं ठेवाय बघ.
चला आता डायरेक्ट चला, फायनली घरी आलो. हा, चला चला चला, चल चल चल. इकडं आण. हा, चल. अयो, घरचे तर बघितलं, पाण्याची बॉटल आहे.
ए, थांबा तिकडे. थांबा तुकडे.
मी कशाला?
थांब, तू पण
कंटिन्यू.
तुला नाही खिशात आणि ते दिलेत की मग माझ्या ताटात काय?
मोठा नवरीचा
पहिलं टाकलेलं इथं. आता तर 50-50 आलेलं.
वैशीच्या मामाने
100 रुपये दिले मला तुमच्या दूध.
झालं का?
मग हे कशाला दिलं मग? हे तू दोघीच घेते ती मग. हे कशाला?
आम्हाला दे की सुट्टी.
मग सुट्टा करून घ्या, सुट्टा नाहीत माझ्याकडे.
मग सुट्ट्या कधी गावात घ्यायचं ना? गावात आता मी राहणार त्या गावात.